नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत ठेवणीतले साठवणीचे बटाट्याचे वेफर्स, जे उपासाला चालतात, लहान मुलांच्या डब्यात देता येतात. मी इथं 5 किलोचे केलेले आहेत. तुम्ही बाजारात जाऊन सांगितलं की वेफर्स करायचे बटाटे द्या तर ते देतात. तरी पण बटाटा असा मोठा, जास्त त्याला खळगे नसलेला आणि थोडंसं साल काढून बघायचं आहे, आतनं पांढरा दिसला पाहिजे.
असे बटाटे साल काढून ते पाण्यात ठेवायचे, शक्यतो गार पाण्यात ठेवा. म्हणजे गार आपलं नॉर्मल गार असेल माठातलं पाणी, रात्री आपण माठ धुतो की नाही, मग ते गार खालचं पाणी असलेलं ते एका पातेल्यात काढून माठ धुवून ठेवतो आणि बाटल्या भरून ठेवतो रात्रीपुरत्या लागतील त्या. तर ते पाणी वापरायचं आहे गार शक्यतो. आणि या बटाट्यांना स्टार्च फार कमी असतं. आधी बटाटे स्वच्छ धुवून घेतलेत, त्यामुळे बघा तुम्हाला पांढरे शुभ्र दिसत आहेत. स्टार्च नाही, पाणी एकदम व्यवस्थित आहे, म्हणजे पाण्याचा असं गढूळ पिवळट रंगाचं पांढरट रंगाचं दिसत नाही. आणि बटाटा निवडताना अजून एक लक्षात गोष्ट घ्यायची म्हणजे काही बटाटे ना असं हिरवे हिरवे असतात, तर ते हिरवा बटाटा असला ना असा थोडासा इथे मध्येच हिरवा डाग असतो, इथे कुठेतरी हिरवा डाग असतो, तर त्या बटाट्यांना एक प्रकारचा वास येतो आणि तो छान छान वाटत नाही. त्यामुळे कधी हिरवा बटाटा असलेला घ्यायचा नाही, असेच बटाटे बघून घ्यायचे. आणि हे असे साल काढून झालं की पाण्यात ठेवायचे.
बाजारात चिप्सची किसणी मिळते, मी ही साधी आणली. ह्याच्यात 3-4 प्रकार असतात. बाजूला एक व्हील असतं, ते फिरवलं की तुम्हाला जितके जाड बारीक पाहिजे तसे ते येतात, पण त्याच्यावर डिझाईन येतं, म्हणजे चौकोन येतं, बदाम येतात. तर तुम्हाला हवी तशी आणू शकता. मी साधीच आणलेली आहे. साल काढून हे बटाटे पाण्यात ठेवले आहेत. हे बघा, आधीच ते अगदी स्वच्छ दिसत आहेत. पाणी एकदम स्वच्छ युस्तवर ते धुवून घ्यायचे आहेत आणि खड्डा असलेल्या ठिकाणी सुरीनं असा तो काढून टाकायचा आहे. ही किसणी आहे ती साधारण थोडी उभी धरायची आहे, तिरकी, आणि बटाटा उभा धरून व्यवस्थित त्याच्या अशा चिप्स करून घ्यायच्या आहेत. एक काळजी घ्यायची, त्याला खूप धार असते, बोट किंवा हात किसला जाणार नाही ह्याची काळजी घेऊन अशा चकत्या सगळ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता किती पातळ ट्रान्सपरंट झालेले आहेत चकत्या. या सगळ्या चकत्या पाण्यामध्ये घालायच्या आहेत जोवर दुसरा बटाटा आपला किसून होत नाही तोवर. आणि हे 3-4 वेळा पाणी बदलायचं आहे, जोवर पाणी स्वच्छ येत नाही तोवर पाणी बदलत राहायचं आहे. 2-3 पातेली अशी ठेवून द्यायची आहेत. हे बघा, इथे तुम्हाला पहिल्या पातेल्यात गढूळ पाणी दिसेल आणि शेवटच्या पातेल्यामध्ये एकदम स्वच्छ छान पाणी दिसेल. हे बघा, इथे एकदम पाणी स्वच्छ झालेलं आहे, बटाट्यातलं स्टार्च पूर्णपणे निघून गेलेलं आहे. असे सगळे बटाटे मी जेवढे काही केलेत, आता पहिल्यांदा 1 किलोचेच केलेत, ते धुवून घेतलेत.
आता एका मोठ्या पातेल्यात अर्ध्याच्यावर पाणी घेऊन बर्फ टाकायचा आहे किंवा तुमच्याकडे बर्फाच्या खडे असतील तर ते टाका किंवा गार पाणी टाका. इथे तुम्ही बघू शकता मी बर्फाच्या पाण्यामध्येच ते बटाट्याच्या चिप्स सगळ्या टाकलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये अशा चिप्स सगळ्या टाकल्यानंतर त्या चिप्स बुडतील एवढं पाणी त्या पातेल्यात टाकायचं आहे आणि एक चिमूटभर म्हणजे अगदी थोडीशी तुरटी त्याच्यामध्ये टाकायची आहे. इथे तुम्ही बघू शकता मी अगदी थोडी तुरटी टाकलेली आहे. आणि आता हे पाण्याचं पातेलं मी रात्रभर फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही 2-3 म्हणजे थोड्या वेळ ठेवून स्वयंपाक वगैरे करूच तर ठेवा. हे बघा इथे मी ते फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे, तुम्हाला दिसेल किती स्वच्छ पाणी आलं आहे बघा. आता ते तुरटीचं पाणी सगळं काढून टाकायचं आहे, चाळणीत टाकून बटाटा पूर्ण कोरडा करून घ्यायचा आहे. तुरटी टाकल्यामुळे पूर्ण स्टार्च निघून जातो, बटाटा अगदी पांढऱ्या रंगाचा दिसतो. असं 2-4 वेळा धुवून घेऊन आता मी जवळजवळ पाऊण पातेलं भरून ते पाणी गरम करायला ठेवलं आहे मोठ्या गॅसवर. त्याच्यावर झाकण ठेवायचं, त्यामुळे लगेच वाफ येते. आणि पाणी उकळायला लागल्यावर त्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ जरा कमी घालायचं आहे कारण वाळल्यावर ते खारट होऊ शकतात. आणि सगळ्या आपण केलेल्या बटाट्याच्या चिप्स आहेत त्या त्याच्यात टाकायच्या आहेत. तुम्ही ते बघितलं असेल फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ते बटाटे असे कडक होतात त्या चिप्स, आणि आपण अशा तोडायचा प्रयत्न केला तरी त्या तुटत नाहीत, त्या वाकल्या जातात पण तुटत नाहीत. आता ह्या पाण्याला उकळी आली चांगली की त्याच्यात सगळ्या चिप्स टाकून परत खालीवर करायचे 2-4 वेळेला आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. बटाट्याचा एक चिप्स अशी काढून पाहायची आहे, ती मुडपून पाहायची, तुटली नाही पाहिजे. 70 ते 80% अशा चिप्स सगळ्या शिजवून घ्यायच्या आहेत. खालच्या चिप्स पटकन शिजतात म्हणून आपण उलथण्यानी झाऱ्यानी त्या खालीवर करायच्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता पूर्ण खालीवर करून झाला की एक थोड्या वेळ म्हणजे एखादी चिप्स अशी मुडपली गेली तर आपल्याला कळतं ती शिजली आहे, कारण त्याचा रंगही बदलतो थोडासा. आणि मग त्याच्यावर झाकण थोडंसं ठेवून मग गॅस बंद करून टाकायचा आहे. नंतर 2 झारे किंवा तुमच्याकडे जर पाणी गाळण्या म्हणजे पाणी गाळण्यासाठी ती सॉस करताना आपण मोठी असते ना गाळणी, तिनं किंवा असं 2 झाऱ्यांनी धरून संपूर्ण चिप्स आपल्या चाळणीत मोठ्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याच्यात उरलं सुरलं पाणी असतं ते निघून जातं. परत त्याच पाण्यात तुम्ही दुसरा घाणा टाकला तरी चालेल. पाणी चाळणीतनं पूर्ण निथळल्यानंतर एक साडी, मी तर बेडवरच एक माझी कॉटनची साडी खाली प्लास्टिक टाकून वर पसरली आहे, म्हणजे बेड ओला होणार नाही, आणि त्याच्यावर सगळ्या एक एक करून अशा चिप्स वाळत घालायच्या आहेत.
पूर्ण बेडवर मी एक एक करून असे वेफर्स वाळत घातलेले आहेत आणि वर फुल स्पीडमध्ये फॅन लावलेला आहे जेणेकरून ते लवकर सुकतील. अगदी जे तुम्हाला असे वाकडे तिकडे दिसत आहेत ना, तो शेवटचा भाग आहे, पण तो तरी कशाला वाया घालवायचा ना, त्यामुळे मी असे सगळे वाळत टाकून घेतलेत. 2 दिवस असे वाळवलेत आणि नंतर आमच्याकडे खूप कमी ऊन येतं, 2 तासच ऊन येतं आणि असं परातीमध्ये ते वेफर्स ठेवून मी त्यांना चांगलं कडक ऊन दिलेलं आहे 3-4 दिवस. आणि नंतर एका ॲल्युमिनियमचा माझा डबा आहे फार जुना, त्याच्यामध्ये मी हे वाळवण्याचे वेफर्स ठेवून देते. वाळल्यानंतर तो थोडा आकसला जातो. हे बघा किती सुंदर झालेत.
मी तुम्हाला म्हटलं ना की मी 1 किलोचे केलेत, तर हे असेच होते बरं का. म्हणजे हे ओला वेफर मी तुम्हाला दाखवते, हा असा होता, एवढा लांब, ह्याच्यापेक्षा सुद्धा मोठे मोठे होते. आणि ते वाळून बघा केवढे झालेत आणि किती ट्रान्सपरंट झालेत, पांढरे शुभ्र झालेत, कुठेही काळा किंवा लाल पडलेला नाही आहे. हे बघा, एक तुम्हाला मी मोडून दाखवते. ऊन पण दिलेलं आहे ह्यांना मी, तरी तुम्हाला एक मी मोडून दाखवते. बघा, आवाज येतोय ना व्यवस्थित, असा कुस्करला जातोय. आणि अजून एक ऊन देईन त्यांना, म्हणजे मग त्याला काहीच होणार नाही. हे 1 किलोचे आहेत, म्हणजे अगदी तुम्ही महागात महाग घराच्या शेजारच्या दुकानातनं, जिथं भाजीवाले असतात तिथं, साधारण जे आपल्या घराच्या शेजारी असतात त्यांचंही बिचाऱ्यांचं पोट असतं, 10 रुपयांनी महाग देतात ते. म्हणजे आता हा बाजारात तुम्हाला 25-30 रुपयाला मिळाला तर त्यांच्याकडे 40 रुपयांनी मिळेल. पण 40 रुपयाचे 1 किलो बटाट्यांचे एवढे वेफर्स होतात आणि आपण विकत घ्यायला गेलं तर 300 रुपये, 320 रुपये किलो वगैरे असतात. म्हणजे किती फरक पडतो बघा. आणि असं काही नाही आहे ना की ते खराब होतो, बटाटा किती दिवस राहतो, त्याला मोड येऊ नये तेवढी काळजी घ्यायची आपण. रोज तुम्ही एक एक बटाट्याचे करून टाकले तरी आठवड्याभरात तुमचे कितीतरी वेफर्स होतील. मुलांना, स्वतः आपल्या मुलांना खायला द्यायला तुम्हाला छान वाटेल. आणि त्याच्यावर तुम्ही मसाला घालू शकता, तिखट घालू शकता, काळी मिरी पावडर घालू शकता किंवा नुसतेसुद्धा खाऊ शकता. आवाज येतोय ना तुम्हाला? आणि हे तुटत नाही आहेत, मी असे वरनं ओततीये. आणि हा माझा डबा आहे ना, हा वेफर्सचा, आणि तो त्याच्यामध्ये आता मी हे सगळा हा डबा भरून वेफर्सच करणार आहे आणि वेफर्स ठेवून देणार. हे 1 किलोचे वेफर्स आहेत.
मी तुम्हाला थोडेसेच तळून दाखवणार आहे म्हणून छोटी कढई घेतली आहे. तेल एकदम गरम झाल्यावर असा एक एक वेफर आपण तळून घ्यायचा आहे. किती छान झालेत बघा, पांढरे शुभ्र, कुठेही डाग नाही, एकदम मस्त झालेत. तुरटीचं पाणी पण आपण स्वच्छ काढून टाकून स्वच्छ धुवून घेतल्यामुळे वेफर पांढरा शुभ्र झालाय. असा कडेला धरून निथळून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यात अजिबात तेल राहत नाही आणि मग टिश्यू पेपरवर टाकायचे.
हे बघा, आपले वेफर्स किती छान झालेत, एकदम पांढरे शुभ्र, कुठेही तेल नाही आहे. हे बघा, माझ्या हाताला तेलसुद्धा लागत नाही आहे. इतके सुंदर ते झालेले आहेत ना, आणि चवीला पण छान झालेत. मी उपवासासाठी तळलेत, त्यामुळे मी त्याच्यावर चाट मसाला किंवा काळी मिरी किंवा तिखट किंवा पेरी पेरी मसाला काहीच घातलं नाही आहे. मुलांना पेरी पेरी मसाला आवडतो किंवा चाट मसाला आवडतो, तर तुम्ही डब्यात त्यांना एक वेळचा खाऊ म्हणून देऊ शकता. हे बघा, मी तुम्हाला हा कुस्करून दाखवते. आवाज बघा, येतोय ना आवाज? आणि आता मी तोंडात पण टाकते. हे बघा, अगदी विकतसारखे झालेले आहेत आणि काहीही फार कष्ट नाही आहेत, त्यामुळे तुम्हाला करायला काहीच हरकत नाही. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तसंच माझा यूट्यूबवरील चॅनल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तर अर्थातच खात रहा, पीत रहा, मजेत रहा, आनंदित रहा. अच्छा, बाय बाय, धन्यवाद. तुम्हाला जे आवडणार ते Maithili's Foodstop नक्की देणार. नमस्कार.